Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये GNM म्हणजे स्टाफ नर्स याची देखील पोस्ट आहे. सो यासाठी जे काही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सेक्शन आहे त्यामध्ये तुम्हाला कोणती बुक लिस्ट फॉलो करायची आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर यासाठी बॅच सुरू झालेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत त्यामध्ये फार्मसिस्ट याची देखील एक वेकन्सी आहे, काही वेकन्सीज आहेत. सो या पोस्टसाठी बघा, जी काही बॅच आहे ती तुम्ही 3000 रुपीजमध्ये परचेस करू शकता आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. सो यामध्ये पहा, जे काही तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो अपडेटेड सिलेबस आहे त्या अकॉर्डिंगली सिलेबस देखील कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो पहा, ही जी काही फार्मासिस्ट ची पोस्ट आहे, सो त्या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुम्ही त्यासाठी प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही डेफिनेटली बॅच जॉईन करू शकता. यामुळे तुमचे जे सिलेक्शनचे चान्सेस आहेत ते इन्क्रीज होतील आणि तुमच्या बॅचमध्ये पहा, जो अपडेटेड सिलेबस आहे त्या अकॉर्डिंगली जो सिलेबस आहे तो कव्हर केला जाणार आहे. सो त्या रिगार्डिंग पहा, जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आणि पहा, नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये जे डिफरंट वेकन्सीज आहेत त्यामध्ये पहा ANM, GNM आहे, स्वच्छता निरीक्षक आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे आणि औषध निर्माण अधिकारी. सो या सगळ्या पोस्टसाठी जे आहेत ते अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत आणि या बॅचेस ज्या आहेत त्या तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि याची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. सो या बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि बॅच अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे की जो तुमचा अपडेटेड सिलेबस आहे, नवी मुंबई महानगरपालिकेने जस्ट काही दिवसांपूर्वी जो काही आहे सिलेबस त्यांच्या वेबसाईटवरती दिलेला आहे पहा. सो त्या रिगार्डिंग जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुमच्या बॅच, तुम्ही जी पण बॅच परचेस कराल त्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार आहे. त्याच्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आलेले वॅकन्सीज पैकी जर एखादे पोस्ट तुम्ही टार्गेट करत असाल तर त्यासाठी तुम्ही ही बॅच जी आहे डेफिनेटली जॉईन करू शकताय. तुमचे जे सिलेक्शनचे चान्सेस आहेत बॅच जॉईन केल्यानंतर वाढणार आहेत, कारण जो सिलेबस आहे तो तुमचा सिलेबस आणि टेस्ट सिरीज जे आहेत कम्प्लीट कव्हर केल्या जाणार आहे. ठीक आहे. सो त्या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील तरीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. ठीक आहे.
सो बघा, जे काही तुम्हाला माहिती आहे की JNM मध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन आहेत आणि टोटल 100 क्वेश्चन आहेत 200 मार्क्ससाठी. आणि पहा, JNM चे जे क्वेश्चनच्या टफनेसची जी लेवल असणार आहे ती तुमच्या ग्रॅज्युएशन लेवलचे जे क्वेश्चन असतात त्याच्या रिगार्डिंग असणार आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला पहिल्यांदा माहिती आहे सगळ्यांना की टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन आहेत आणि नॉन टेक्निकलमध्ये जे काय आहेत 40 क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. सो 40 क्वेश्चन जे आहेत ते 80 मार्क्ससाठी विचारले जाणार आहेत. सो यासाठी तुम्ही कोणती बुक लिस्ट फॉलो करायची आहे हे आपण आता यामध्ये पाहणार आहोत. सो नॉन टेक्निकलमध्ये तुमचा जो फर्स्ट सब्जेक्ट आहे तो मराठी असणार आहे आणि त्याच्यामध्ये मराठीचे 10 क्वेश्चन जे आहेत तुमच्या एक्झाममध्ये विचारले जात आहेत. सो 10 क्वेश्चन जे आहेत ते 20 मार्कासाठी विचारले जाणार आहेत. त्यामुळे मराठीचं प्रिपरेशन करण्यासाठी आणि यामध्ये पहा मराठी ग्रामर वरती पण क्वेश्चन असणार आहेत, बाकी जे तुमचं नॉर्मल आहे म्हणी, वाक्यप्रचार, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, सो याच्यावरती पण क्वेश्चन जे आहेत ते डिझाईन होतात. सो यासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सर यांचं किंवा मोरा वाळिंबे यांचं देखील जे काही बुक आहे ते तुम्ही फॉलो करू शकताय. इंग्लिशवरती पण सेम बघा, इंग्लिश जी लँग्वेज आहे त्याच्यावरती पण तुमच्या नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये 10 क्वेश्चन विचारले जात आहेत आणि ते देखील 20 मार्कांसाठी विचारले जाणार आहेत. सो यासाठी पण तुम्ही जे काही बाळासाहेब शिंदे सरांचं इंग्लिशचं बुक आहे ते फॉलो करू शकताय किंवा अकॅडमीच्या ज्या काही नोट्स आहेत इंग्लिशच्या त्या देखील फॉलो करू शकताय. त्यानंतर पहा, थर्ड जो टॉपिक असणार आहे नॉन टेक्निकल सेक्शन मधला तो आहे GK किंवा GS. So GK GS चे जे काय आहे त्यासाठी तुम्हाला त्यामध्ये पहा बरेचसे सब्जेक्ट आहेत, 4 ते 5 सब्जेक्ट तुम्हाला कव्हर करावे लागतात. त्यामध्ये पॉलिटी असेल, हिस्ट्री, जॉग्राफी, करंट अफेअर हे सगळं तुम्हाला कव्हर करावं लागणार आहे. पण बघा तुमचे ते पण याच्यावरती फक्त 10च क्वेश्चन विचारले जात आहेत आणि 20 मार्कांसाठी. सो यासाठी 5th to 10th स्टँडर्डचं जे काही आहे ते स्टँडर्ड बुक्स जे असणार आहेत स्टेट बोर्डचे, जॉग्राफीचे असेल, हिस्ट्रीचं असेल तर ते तुम्हाला किंवा पॉलिटीचं असेल तर ते तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे. ऑर एल्स तुम्ही ऑप्शन म्हणून काय करू शकता तर जे काही अकॅडमीचे म्हणजे OO अकॅडमीचे ज्या काही जीकेच्या नोट्स आहेत त्या देखील तुम्ही परचेस करू शकताय. सो त्याच्यामध्ये काय होणार आहे, जे तुम्हाला करंट अफेअर आहे ते देखील त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे आणि बाकी वन लाईनर जे असणार आहेत पॉलिटी, हिस्ट्री, जॉग्राफीचे ते देखील इन्क्लूड असणार आहे. सो that तुमचा टास्क जो आहे तो थोडासा कमी होईल GK आणि GS प्रिपरेशनसाठी. त्यानंतर बघा बौद्धिक चाचणी म्हणजे याच्यामध्ये मॅथ्स आणि रिझनिंग हे दोन सेक्शन असतात आणि याच्यावरती पण 10 क्वेश्चन जे आहेत ते विचारले जात आहेत 20 मार्कांसाठी. सो यासाठी बघा सचिन ढवळे सरांचं बुक आहे किंवा अंकलकी सरांचं जे काही बुक आहे ते तुम्ही फॉलो करू शकताय. सो हे झाले 4 नॉन टेक्निकल सेक्शन. सो बघा हे 40 क्वेश्चन आहेत, 80 मार्क्ससाठी विचारले जातात आणि यासाठी तुम्ही कोणते कोणते बुक्स फॉलो करू शकताय ते मी मेन्शन केलेलं आहे. आता टेक्निकल सेक्शनसाठी बघा तुम्ही JNM चं एखादा रेफरन्स बुक असेल तर ते फॉलो करू शकता, पण आता सिलेबस अपडेट झाल्यामुळे मार्केटमध्ये अपडेटेड सिलेबसवरती बुक अवेलेबल आहे की नाही ते सांगता येणार नाही, कारण सिलेबस जस्ट लास्ट वीक मध्येच अपडेट झालेला आहे. त्यामुळे जर तुम्ही बॅच जॉईन केली असेल तर तुम्ही बॅचमध्ये पहा, जे टेक्निकल सेक्शन आहे त्यामध्ये तुम्हाला ई बुक जे आहे ते प्रोव्हाइड केलं जात आहे. त्याच्यामुळे त्यामध्ये जो तुमचा सिलेबस आहे, अपडेटेड सिलेबस, त्याच्या अकॉर्डिंगलीच बघा टेक्निकल सेक्शनमध्ये अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली जे काही आहे ते तुमचा सिलेबस त्यामध्ये कव्हर केला जातोय. त्याच्यामुळे टेक्निकल सिलेबससाठी सध्या तरी मी तुम्हाला अकॅडमीचे जे नोट्स आहेत तेच रेकमेंड करते, कारण अजून तरी अपडेटेड बुक जे आहेत ते मार्केटमध्ये आलेले नाहीयेत नवी मुंबई महानगरपालिके रिगार्डिंग पर्टिक्युलर. ठीक आहे. सो याच्यासाठी तुम्ही अकॅडमीचे जे नोट्स आहेत तेच फॉलो करू शकताय. आणि पहा, JNM चे जे काही नर्सिंग आहेत, nursing competitive exam for nursing असं एखादं बुक जर मार्केटमध्ये मिळत असेल आणि मी जस्ट पाहिलं तर अवेलेबल आहेत अशा टाईपचं. सो MCQ सॉल्व्हिंगसाठी तुम्हाला जर प्रॅक्टिससाठीच हवं असेल तर त्या टाईपचं बुक तुम्ही जे आहे ते परचेस करू शकता. सो बघा, कोणती बुक लिस्ट तुम्हाला फॉलो करायची आहे तर यासाठी गायडन्स म्हणून पहा तुम्हाला हे जे काही आहे बुक लिस्ट ऑलरेडी दिलेली आहे. आणि जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर पहा, टेक्निकल सब्जेक्टसाठी तर पर्टिक्युलरली अजून तरी अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली बुक्स अवेलेबल नाही आहेत मार्केटमध्ये. सो नोट्स तुम्ही फॉलो करू शकताय. आणि बाकी जे काही तुमचे डाऊट असतील तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, ते डाऊट देखील रिझॉल्व्ह केले जातील. सो बघा, JNM particularly JNMच्या ज्या आहेत 131 वेकन्सीज आलेल्या आहेत मुंबई महानगरपालिकामध्ये. सो त्या रिगार्डिंग तुमचा सिलेबस तुम्हाला ऑलरेडी जो काही आहे तो आपण लास्ट व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. सो आता जे काही आहे आपण बुक लिस्ट देखील कव्हर केलेली आहे. सो जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल त्या अकॉर्डिंगली तर पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे काही ANM, JNM, staff nurse, पशुधन पर्यवेक्षक, आरोग्य सहाय्यक महिला या सगळ्या ज्या काही पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस जे आहेत सुरू झालेले आहेत. आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातोय आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केलं जात आहे. सो पहा, यासाठी बॅच जी आहे ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि ती बॅच तुम्ही जॉईन करू शकताय. कॉन्टॅक्ट करून 9545818303 या नंबरवरती तुम्ही त्यासाठी कॉन्टॅक्ट करावा लागणार आहे. ठीक आहे. सो बघा, अपडेटेड सिलेबस जो आलेला आहे तो पण पहा आणि त्या रिगार्डिंग जे काही आहे तुमचं प्रिपरेशन सुरू ठेवा. ठीक आहे. सो बघा, JNMचे जे आहेत 131 पोस्ट असणार आहेत आणि JNM साठी मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट ही जी काही आहे, हा जे क्वेश्चनचा जो टफनेस असतो तो ग्रॅज्युएशन लेवलचा म्हणजे पदवी लेवलचा असणार आहे. ठीक आहे. मला वाटतं यामध्ये आपण जी बुकलिस्ट आहे ती कव्हर केलेली आहे आणि तुम्हाला त्या रिगार्डिंग जे काही डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती देखील प्रोव्हाइड केलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्ही ANM आणि GNM साठी प्रिपरेशन करत असाल तर त्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने 160+ मार्क जे आहेत ते क्वालिफाय करू शकता. सो त्यासाठी त्या रिगार्डिंग तुम्हाला कशा पद्धतीने जे काही रिमेनिंग डेज आहेत त्याचं प्लॅनिंग करायला पाहिजे, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत thank you.